सेवालाल महाराज की जय। नायक काशीनाथ भिया की जय। महानायक वसंतराव नाईक की जय। गोरू के सम्मान में, मैदान में, नारी के सम्मान में। जेन जेन ती हात हात घोषणा करेल, हात मेलो बापू, ओर घोषणा करेल। बोलो सेवालाल महाराज की, नायक काशीनाथ भैया की, वसंतराव नायक की। अरे सेना, गोरू के सम्मान में, नारी के सम्मान।
सब समझदार छो, केनी काही केर गरज आरोपीला फाशी! आरोपीला फाशी!
मांडवा का? अच्छा।
नहीं चलेगी, नहीं चलेगी। अरे गोरू के सम्मान में, अरे गोरू के
छत्रपती शिवाजी महाराज की
जय।
महाराज की जय। रहिवासी जे सुरेश राठोड छ, एर 2-2.5 महिनापूर्वी काही लोक ओन मारताणी भाटा बांधान वावडी फेक नाके ते। आज ओन 3 महिना जन वेगे, तरी सुद्धा ओर प्रकरणे सखोल चौकशी हुई कोनी। अतराच कोनी तो 6वे महिना माई आपण गोरमाटीर छोरी पराई लक्ष्मीनगरेम रेन रहू छोरी, वो छोरी बलात्कार वियो। बलात्कार वेताणी या 4 ते 5 महिना जन वेगे, तरी सदा वो आरोपीन अटक करेम कोनी आई। करताणो आज ही गोर सेना या संघटने सामुती आज ही मोर्चा काढेम आये। आणि वो जे दोई जे पीडित छ, वो पीडितेन जर न्याय न मळो तो ई मोर्चा अजून थांबेवाळो छेई। सतत जते ताणू दोई पीडितेन न्याय मळो कोनी, सतत ई लढा हम लढतेच रेवाळा छा। वसंत मांडवा येथील जो रहिवासी सुरेश राठोड आहे, या banjara समाजातील आमचा जो मुलगा आहे, त्याला काही लोकांनी जीवानं मारून त्याला विहिरीमध्ये मोठा दगड बांधून फेकलं होतं. आज 2.5 ते 3 महिने झाले, त्या सदर प्रकरणात आतापर्यंत सखोल सुद्धा चौकशी करण्यात आली नाही. उलट पीडित जे कुटुंब आहे, त्या कुटुंबावर अट्रॉसिटी गुन्हा दाखल आहे. जर तो गुन्हा तात्काळ त्यांनी मागे घ्यावा आणि पीडित कुटुंबाला 8 दिवसाच्या आत जर न्याय नाही मिळाला तो गोरसेना आणखी याच्यापेक्षा बी तीव्र आंदोलन छेडू आम्ही. आणि लक्ष्मीनगरमधली जे आमची banjara समाजामधली जे मुलगी आहे, त्या मुलगीवर लैंगिक अत्याचार होऊन आज 4 ते 5 महिने झाले, तरी त्या आरोपी आज मोकाट फिरत आहे. पोलीस प्रशासन हा हातावर हात देऊन बसलेला आहे. जर त्याला बी 8 दिवसाच्या आत या दोन्ही प्रकरणातील आरोपींना जर अटक करण्यात नाही आली तर येणाऱ्या 8 दिवसात आणखी याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही छेडू.
प्रकरणामध्ये फार मोठं आंदोलन छेडण्यात आलं होता, पण आज सुद्धा आमच्या गोर banjara समाजामधल्या दोन अशा बंधू आणि भगिनींचा अन्याय, अत्याचार आणि खून करून विहिरीत फेकण्यात आलेला आहे. तरी सुद्धा या महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री, मुख्यमंत्री हे कोणत्या झोपेत आहे हेच मी तुम्हाला त्यांना सांगायचं आहे. कारण की तुम्ही गोर banjara समाजाच्या नावावरती राजकारण करता आणि समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला तुमच्या वोट बँकेची तुम्हाला पर्वा असते, पण इथे आमच्या गोर banjara समाजाची पर्वा कुठल्याही प्रकारे तुम्ही करत नाहीये. ही तुमची नाकामी आम्ही खपवून घेणार नाही. म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे की आपण आपल्या स्तरावरती या प्रकरणामध्ये सखोल चौकशी करावी आणि पीडित एका मुलींना, आमच्या गोर banjara समाजाची लक्ष्मीनगरची जी मुलगी आहे त्याच्यावरती लैंगिक अत्याचार करून तो आरोपी सुद्धा आजपर्यंत कुठल्याही प्रकारे त्याला अटक झालेली नाही. 354 आणि 376 गुन्हा दाखल होऊन आज कमीत कमी 2 महिने झाले, पण आतापर्यंत तो आरोपी मोकाट फिरत आहे. हा लोकशाहीचा राज्य आहे. या राज्यासाठी बरेचसे महापुरुषांनी आपल्या जीवाची आहुती दिलेली आहे. म्हणून माझी प्रशासनाला एकच विनंती आहे की येणाऱ्या 8 दिवसाच्या आत तुम्ही जर त्या दोन्ही आरोपीला तात्काळ अटक नाही केली तर आम्ही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गोरसेनेच्या माध्यमातून रास्ता रोको केल्याशिवाय राहणार नाही.